आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज या अधिवेशनाच्या निमित्ताने वेगवेगळे प्रस्ताव होतील, वेगवेगळ्या विषयांवर आपण चर्चा करू. या चर्चा करत असताना ही जी काही आव्हानं आपल्या समोर आहेत, अराजकतावादी ताकदींनी आपल्या पुढे जी आव्हानं उभी केली आहेत यांची संख्या लहान आहे, राष्ट्रीय ताकदींची संख्या मोठी आहे, राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेल्यांची संख्या मोठी आहे, पण ही छोटी संख्या मोठ्या प्रमाणात प्रदूषण देखील पसरवते. हे प्रदूषण नष्ट करून, विचारांचं प्रदूषण नष्ट करून आपल्याला पुन्हा एकदा सर्व आमच्या तरुणाईमध्ये राष्ट्रवादाचं बीजारोपण कसं करता येईल याचाच प्रयत्न करायचा आहे. आणि मला विश्वास आहे आपण सगळ्यांनी मनात आणलं. आज विदर्भातनं दोन हजार तरुण या ठिकाणी आलेले आहेत आणि विद्यार्थी परिषदेची प्रेरणा घेऊन राष्ट्रवादाने प्रेरित असलेले दोन हजार तरुण तरुणी हे जर समाजात उतरले तर समाजामध्ये परिवर्तन घडवण्याची ताकद आणि हिंमत ही तुमच्यामध्ये आहे. ती ताकद आणि हिंमत घेऊन या ठिकाणून तुम्हाला जायचं आहे आणि मी हे करू शकतो या भावनेनं आपल्याला मैदानामध्ये उतरायचं आहे. मला या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या पायलताईंनी एक अतिशय महत्त्वाचा विषय आणि तुमच्या हृदयाला भिडणारा विषय या ठिकाणी ठेवलेला आहे, तो म्हणजे कॉलेज इलेक्शनचा. आणि माझं देखील मत आहे, कारण आमचंही नेतृत्व त्या काळामध्ये तयार झालं, ते त्यातनंच तयार झालं. विद्यार्थी परिषदेमध्ये काम करत असताना आमचे डॉक्टर कोठेकर साहेब या ठिकाणी आहेत, सुनीलजी आंबेकर होते, आमचे रामदासजी होते, सगळ्या लोकांच्या सोबत कॉलेज इलेक्शनमध्ये काम करत करत हे नेतृत्व आमचं देखील तयार झालं. त्यामुळे कॉलेजच्या किंवा विद्यापीठाच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका नेता तयार करण्याचं किंवा नेतृत्व तयार करण्याचं एक केंद्र आहे, याबद्दल माझ्या मनातही कुठली शंका नाही. त्यामुळे पायलताई नक्की याच्यावर गांभीर्याने विचार हा राज्य सरकार करेल असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या त्रेपन्नाव्या अधिवेशनाला अतिशय मनपूर्वक मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि माझ्यासारख्या एका पूर्व कार्यकर्त्याला तुम्ही या अधिवेशनाच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद देवेंद्रजी. यानंतर मी माननीय आशिषजी उत्तरवार यांना आभार प्रदर्शन करण्यासाठी आग्रह करतो. आशिषजी मूळतः यवतमाळ जिल्ह्यातील कार्यकर्ते असून आपले शिक्षण एम टेकपर्यंत पूर्ण झालेले आहे. आपण सनी इन्फ्रास्ट्रक्चर चे संचालक आहात. यवतमाळ अर्बन बँकेचे संचालक, government engineering college Yavatmal board यवतमाळचे board of गव्हर्नन्सचे member आहात. तसेच तंत्रशिक्षण विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या सृजन ट्रस्टचे विश्वस्त आहात. विद्यार्थी परिषदेचे पूर्व कार्यकर्ते असून वर्तमानात त्रेपन्नव्या विदर्भ प्रांत अधिवेशनाच्या स्वागत समितीचे सचिव आहात. मी विनंती करतो आशिषजी उत्तरवार यांना की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
ज्ञानशील एकता या त्रिसूत्रावर काम करणाऱ्या जगातील सर्वात मोठ्या रचनात्मक कार्य करणाऱ्या विद्यार्थी संघटनेचं हे त्रेपन्नवं प्रांत अधिवेशन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या या विदर्भ त्रेपन्नव्या विदर्भ प्रांत अधिवेशनाला लाभलेले आजचे उद्घाटक आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मी आभार मानतो. त्यांनी दिलेले मार्गदर्शन हे आपल्यासाठी प्रेरणादायी राहील आणि त्यांनी इथे आल्यामुळे जे कार्यकर्त्यात चैतन्य निर्माण झालं त्यांच्या उपस्थितीमुळे त्यांचं मी पुन्हा पुनश्च आभार मानतो. या अधिवेशनासाठी लाभलेले शून्यातून विश्व निर्माण करणारे आणि डिफेन्स क्षेत्रात मोठे उद्योजक असणारे श्री सत्यनारायणजी नुवाल, आपका यहाँ रहना हमारे लिए प्रेरणादायी है. मैं आपका सहे हृदय से आभार व्यक्त करता हूँ. पंचावन्न लाख सदस्यता असणारे छात्र संघटनेचे राष्ट्रीय संघटन मंत्री श्री आशिषजी चव्हाण यांनी आपल्या व्यस्त वेळापत्रक वेळापत्रकात आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. या अधिवेशनाला ऐतिहासिक बनवण्यासाठी print media, electronics media, social media, नागपूरमधील पोलीस प्रशासन, नागपूर महानगरपालिका, जलव्यवस्था, सफाई कर्मचारी यांचे मी आभार मानतो. यासोबतच डॉक्टर हेडगेवार स्मृती समितीचे आमच्यावर सदैव आशीर्वाद असतात, त्यांनी या अधिवेशनासाठी विशेष मदत केली, त्यांचंही मी आभार मानतो. नागपूर शहरातील उद्योजक, विद्यार्थी परिषदेचे हितचिंतक या ऐतिहासिक अधिवेशनाला चांगलं बनवण्यासाठी ज्यांनी मदत केली, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली, त्यांचं मी विशेषतः आभार मानतो. सगळ्या हितचिंतकांनी मदत केली, त्यासोबत जी स्वागत समिती होती त्यांनी सुद्धा विशेष वेळ काढून मदत केली. त्यामध्ये आवर्जून नाव घ्यावं वाटतं रामदासजी आंबाटकर, मागील तीन दिवसापासून दवाखान्यात भरती होते, त्यातही आपल्याला वेळ देऊन विद्यार्थी परिषदेचं हे माझं अधिवेशन आहे म्हणून त्यांनी वेळ दिला आणि प्रत्येक वेळेस काळजी करत होते की हे अधिवेशन कसं चांगलं होईल. सोबत अजय भैया संचेती अजय भैयांची पण आई दवाखान्यात होती, पण तिकडे एक जन्म देणारी माय आणि इथे संस्कार देणारी माय म्हणजे आपलं संघटन. या संघटनेचं प्रांताचं अधिवेशन हे चांगलं व्हावं यासाठी विशेष करून त्यांनी आमचे आमच्याकडे लक्ष दिलं आणि यशस्वीतेसाठी त्यांनी वेळ दिला. उपेंद्रजी कोठेकर, विक्की भैया कुकरेजा, समयजी बनसोड, कल्याण देशपांडे, सुनीलदादा फुडके, आशिषदादा फडणवीस, मोहनजी मते, परागदादा सराफ, प्रशांत कुकडे, विष्णूदादा चांगदे या सगळ्यांनी विशेष सहकार्य केलं. सगळ्यांना सांगताना मला आनंद होत आहे की हे देशातलं ऐतिहासिक असं अधिवेशन आहे आणि विद्यार्थी परिषदेच्या इतिहासातलं संख्येच्या दृष्टिकोनातून प्रांत हे प्रांताचं हे सगळ्यात मोठं अधिवेशन आहे. या अधिवेशनाला ज्या कोणी मदत केली, माझ्याकडून नाव सुटलं असेल, त्या सगळ्यांचं मी आभार मानतो आणि इथे थांबतो.